दादा, काय नाव तुमचं, काय सांगाल, काय सुविधा आहे तिथं? पाणी असेल किंवा आरोग्य सुविधा?
माझं नाव माझं नाव सखाराम रघुजी कोंडलकर.
हं.
मी इथलाच रहिवासी आहे.
हं.
इथं मेन म्हणजे आम्हाला मेन पाणी नाही. मेन पाण्याची आम्हाला व्यवस्था पाहिजे.
बाकी आरोग्य वगैरे?
आरोग्य वगैरे आणि जे घरं दिलीत ते पाऊस आला की सगळं घरातनी पाणी शिरतं आहे.
हां.
तरी त्यांनी आम्हाला काहीतरी पुढं जरा शेड कोणता मारून द्यावं,
हं.
कारण का दोन्ही साईडने पाणी येतं. वारं स उलटा सुलटा पाऊस आला की पुऱ्या घरातनी पाणी शिरतं.
हं. पाणी शिरतं घरात?
हां, तर पाहिजे असलं तर तुम्ही पाहू शकताय.
हं, हं.
आणि ते आम्हाला टँकर येतो, ते टँकरचं पाणी तिकडे बघा त्या टाक्या ठेवलेल्या आहेत, तिथून आम्हाला पाणी तिकडून आणावं लागतं भरून.
हं, हं.
बाकी काही नाही, आमची एवढंच विनंती आहे.
पाणी नाही तुम्हाला?
इथं पाणी नाही आहे.
विकत घ्यायला लागतं पाणी?
पाणी विकत घ्यायला लागतं पियाचं.
परवडतंय काय?
काय परवडन? हजार लिटरला पाच सहाशे रुपये द्यावं लागतात, दोन हजार लिटरला हजार बाराशे रुपये द्यावं लागतात.
मजुरी किती आहे, काय आहे त्याच्यावर?
मजुरी नाही त्याची, ते डायरेक्ट तो आणतो, त्याला पैसे देऊन आपण पैसे द्यायचे.
नाही, तुमची मजुरी किती असेल ती परवडलं पाहिजे.
मला मजुरी नाही, मी शेतकरी माणूस आहे,
मग पैसे पाण्यासाठी विकत परवडणार नाही.
परवडत नाही.
काय तुमची मागणी आहे सरकारकडे?
सरकारची मागणी म्हणजे आम्हाला मेन गोष्ट म्हणजे पाणी,
पियाचं पाणी.
पियाचं पाणी, आमचे घरपोच पाणी पाहिजे आम्हाला.
विहीर वगैरे कुठं आहे इथं जवळ?
इथं विहीरजवळ नाही कुठं, त्या गावात आहे विहीर. त्यांचंसुद्धा टिपणीच्या टायमाला ते पाणी देत नाहीत, मग ती चिरचिर करतात, त्यांना पाणी पुरवठा नाही होत ना त्याच्यामुळं.
हं, हं, हं.